मी तुमचे मोबाईलमध्ये बरेच पैसे वाचवले तर तुम्हाला कसं वाटेल? पहिलं तर तुम्ही जेव्हा रिचार्ज करता मोबाईल, त्या टायमाला तुम्हाला सर्व्हिस चार्ज 2 ते 3 रुपये द्यावा लागतो, बरोबर? हे पण तुम्हाला द्यावे लागणार नाहीयेत, म्हणजे हे पैसे वाचवले. दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा रिचार्ज करता मोबाईल, त्यावेळेला तुम्हाला 3% 6.5% कॅशबॅक मिळणार आहे लगेच. मग तुम्हाला कसं वाटेल? पैसेच वाचणार आहेत. बघा, प्रत्येक घरामध्ये 3 ते 4 मोबाईल आहेत आणि या मोबाईलमधून तुम्ही जेव्हा रिचार्ज करता तेव्हा ते 3 रुपये सर्व्हिस चार्जचे, बरोबर, 2 ते 3 रुपये आणि रिचार्जचे पैसे त्याच्यामध्ये तुम्हाला काही मिळत नाही. तर असे मिळून मी समजा तुमचे प्रत्येक मोबाईलमध्ये साधारणतः 25 रुपयाच्या जवळपास पैसे वाचवले, बरोबर ना? तर तुम्हाला कसं वाटेल, बरोबर ना? तर हेच पैसे आपण घरामध्ये कुटुंबासाठी वापरू शकतो, हे पैसे वाचणार आहेत. आता हे झालं इथपर्यंतच, बरोबर? आता याच्यामध्ये 2 प्लॅन आहेत. एक 597 रुपयाचा, याच्यामध्ये 3 ते 4% तुम्हाला कॅशबॅक मिळतो, आणि दुसरा 1197 रुपयाचा, ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः 5 ते 6.5% कॅशबॅक मिळतो. हे इथेच थांबत नाहीये, लक्षात घ्या. आणि आता जेव्हा तुम्ही रिचार्ज करताय आणि तुम्ही हे मित्रमंडळींना दाखवताय, त्यांना सांगताय, ओके, किंवा त्याचे सुद्धा रिचार्ज करून दाखवलात तुम्ही, त्याला कॅशबॅक मिळाला, खुश झाला तो. आणि जर का तो हे सिस्टीम, हे प्लॅन 1197 किंवा 597चा तो तुमच्याकडून तुमच्या लिंकवरती रेफरलवरती जॉईन झाला आणि उद्या तो सुद्धा रिचार्ज करायला लागला, तर तो जेव्हा जेव्हा रिचार्ज करेल त्यावेळेला तुम्हाला छोटी छोटी अमाऊंट कायमस्वरूपी येत असणार आहे, लाईफ टाईम येणार आहे. आणि असे तुम्ही विचार करा, असे तुम्ही नोकरी करता करता पार्ट टाइम म्हणून कोणाला सांगितलं, समजा चुकून एखादा दुकानदार तुम्हाला मिळाला, छोटासा दुकानदार गावखेड्यामधला किंवा कुठे, आणि त्याला तुम्ही सांगितलं, ही कल्पना सांगितली आणि त्यांनी रोज छोटे छोटे रिचार्ज करायला, बघा तुमची सकाळ आहे ना ही पैशाची असणार आहे. रोजचे घरी बसून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. काय नाही, 597 मध्ये तुम्ही बिझनेस सुरू करताय, 1197 मध्ये बिझनेस सुरू करताय आणि हे पैसे तुम्हाला लाईफ टाईम मिळणार आहेत. बरं, कंपनी अशी ऐरीगैरी नाही आहे. गुगल प्ले स्टोअरवरती त्यांचं ॲप्लिकेशन अवेलेबल आहे. त्यामुळे गुगल प्ले स्टोअरवर जे ॲप्लिकेशन अवेलेबल असतं ते म्हणजे कसं ट्रस्टेड ॲप्लिकेशन असतं, विश्वास दाखवणार असतं ॲप्लिकेशन. तर बघा, तुम्हाला खूप सारे पैसे कमवायची संधी आहे.
लाखो रुपये कमवाल तुम्ही. फक्त तुम्हाला ती कल्पनाशक्ती पाहिजे, उंच उडण्याची भरारी पाहिजे. मी सुरू केलंय, तुम्हाला चान्स देतोय, बघा. Thank you, धन्यवाद.